नाशिकच्या सिडको परिसरातील काळेमळा येथे दुसऱ्या मजल्यावर गॅलरीत खेळत असलेला दोन वर्षाचा लहान मुलगा वरून खाली पडल्याने गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. तो खाली पडल्याचे दिसताच शेजारील राहणाऱ्यांनी तातडीने त्याच्या कुटुंबियांना कळवत लागलीच खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. नशीब बलवत्तर म्हणून चिमुकला बचावला, अशीच प्रतिक्रिया व्यक्त होती. तो पडल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून सध्या ती व्हिडिओ व्हायरल होत आहे. काळेमळा येथे सिडको शेख कुटुंबीय राहतात. दोन वर्षाचा करीम हा मुलगा खेळत होता. त्याची आई कपडे धुत असताना तो गॅलरीत खेळता खेळता त्याचा अचानक तोल गेल्याने तो दुसऱ्या मजल्यावरून खाली पडला. ही घटना शेजारी राहणाऱ्या कुटुंबियांना लक्षात येताच त्यांनी त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पोलिसांनी शोध घेतला. दरम्यान खासगी रुग्णालयाच्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।